कर निर्धारक संग्राहकला अधिकार आहेत, अधिकार दिलेले आहेत आयुक्तांनी. आयुक्त कुणाल कुमार यांनी परिपत्रक काढलेलं आहे की कर निर्धारक संग्राहक यांना किती अधिकार आहेत, तर यांना फक्त अधिकार आहे 4000 रुपयाचा जो करार असतोय आणि 10,000 रुपयाचा करार. ह्याच्या पुढं त्यानं प्रकरणाला हात लावायचा नाही. हे जर भांडवली मूल्य 62 कोटी आहे आणि करार 8 लाखाचा असल्यामुळं ह्यानं हात लावायचा नाही. पण संजय भोसलेनं बनावटगिरी करून जसा घरफळ्यामध्ये मी याला फिर्यादीचा आरोपी केला हायकोर्टाचा आदेश आणून, तर यानं सगळं चिटिंग आणि चोरी केलेली आहे. एका प्रकरणात ह्या 18 कोटीचं त्यानं नुकसान केलेलं आहे, हे कागदपत्री सिद्ध आहे. म्हणून आज मी के मंजुलक्ष्मी मॅडम यांना लेखी तक्रार दिलेली आहे, सगळे पुरावे जोडलेले आहेत आणि यामध्ये संजय भोसलेला पाठीशी घालायला कर निर्धारक संग्रह हा चल्लावाड हा साधा BA झालेला आहे आणि घरफाळा घोटाळ्यामध्ये संजय भोसलेची कारवाई वाचवण्यासाठी याला आणलेला आहे आणि टेम्पररी एवढ्या मोठ्या कर निर्धारक संग्राहकाचा त्याला चार्ज दिलेला आहे. त्याचबरोबर हे ज्याच्या क्षेत्रात येते ते विजय वनकुद्रे हा पण भ्रष्टाचारी आहे, यांची नैतिकता नाही आहे. कोल्हापूर महापालिकेच्या पगार घेतात, जनतेच्या पैशातून टॅक्स घेतात, पण हे महापालिकेबरोबर बेमानी करतात. 2000 पासून 4 वर्ष हा सुधाकर चल्लावाड आणि हा विजय वनकुद्रे कोणतीही कारवाई करत नाही. सगळा अहवाल लपवून ठेवलेला. शेवटी माहिती अधिकारामध्ये आज मला याचा पुरावा मिळाला. सातत्याने मी याचा पाठलाग केलेला आहे आणि सुधाकर चल्लावाड आणि विजय वनकुद्रेला पण निलंबित करावं आणि त्यांच्यावर फौजदारीची मी मागणी केलेली आहे.